ग्रामीण भागात इंटरनेट मिळवण्यासाठी तेथील नागरिकांनी लढवली अनोखी शक्कल. लाकडी बांबूंचा आधार घेत उंचच उंच टावर. भारताने 21व्या शतकात पदार्पण करून आज 4 वर्ष होत आहेत. देशात अनेक बदल घडत आहेत. भारताच्या प्रत्येक नागरिकापर्यंत आज मोबाईल पोहोचत आहेत. देशभरात नको त्या ठिकाणी इंटरनेट सेवा देखील पोहोचली आहे. असे असले तरी काही ठिकाणी मात्र मोबाईल नेटवर्क अजूनपर्यंत पुरेशा प्रमाणात पोहोचलेले नाही. एकीकडे शहर तसेच ग्रामीण भागात खाजगी कंपनीचे नेटवर्क धुमाकूळ माजवत आहेत. अशा परिस्थितीत डोंगराळ भागात अजूनही पुरेशा प्रमाणात नेटवर्क नाही. त्यामुळे मनात भरपूर इच्छा असून देखील चांगल्या प्रतीचा मोबाईल विकत घेऊन इंटरनेट आपल्याला योग्य रीतीने वापरता येत नाही, याची खंत डोंगराळ भागातील लोकांना आज देखील आहे. असे असले तरी काही लोक आपल्या गावात, आपल्या पाड्यात, डोंगराळ भागात नेटवर्क कुठल्याही खाजगी कंपनीचे म्हणा किंवा शासकीय कंपनीचे उपलब्ध होत नसले तरी यासाठी काही ना काही मार्ग शोधून काढताना दिसून येत आहेत. एक मार्ग मुलगी परिसरातील अनेक गावात लोकांनी शोधून काढला आहे. नुकत्याच खाजगी कंपन्यांकडून एअर फायबर तसेच ऑप्टिकल फायबर सेवा इंटरनेटसाठी प्रदान करण्यात येत आहेत. त्यात एअर फायबर ही सेवा लोकांच्या अधिक पसंतीस उतरत आहे. शहरी भागाबरोबर ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात ही सेवा वापरली जात आहे. यामुळे इंटरनेटचा स्पीड देखील चांगला मिळत आहे. डोंगराळ भागात नागरिक ज्या ठिकाणी काहीशा प्रमाणात नेटवर्क उपलब्ध आहे, अशा ठिकाणी या सेवेचा उपयोग करताना घेताना आढळून येत आहेत. आपल्या कुडाच्या घराच्या शेजारी उंच असा बांबूचा टावर उभा करण्यात येत आहे आणि त्या टावरवर जिओ एअर फायबरचं कनेक्शन बसवण्यात येत आहे. त्या ठिकाणाहून कनेक्शन घेऊन आपल्या घरापर्यंत आणले जात आहे व घरात राउटर बसवण्यात येत आहे आणि त्या राउटरच्या माध्यमातून घरात इंटरनेट सेवा खेचून आणण्यात येत आहे. अल्प नेटवर्क असलं तरी कनेक्टर उंचपर्यंत बसवल्याने ते कनेक्टर आपसूक आपल्या कंपनीच्या टावरशी कनेक्ट होतं आणि इंटरनेट सेवा घरापर्यंत प्रदान करतं. त्यामुळे वायफाय नेटवर्कचा आधार घेत लोक आपल्या घरातून कॉलिंग देखील करू शकत आहेत आणि त्याचबरोबर व्हिडिओ कॉलिंग देखील करू शकतात. त्यांच्या या अनोख्या शक्कलचे सर्वत्र कौतुक होत आहे. असंच एका संदीप वसावे, राहणार बिजरीपाटा, तालुका akkalkuwa या इसमाने आपल्या कुडाच्या घरात इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळावी यासाठी आपल्या घराच्या बाजूलाच एक लाकडाचा उंच असा टावर उभारला आहे व त्या टावरला खाजगी कंपनीचे कनेक्टर जोडले आहे. हा अभिनव प्रयोग त्याने करून दाखवला असून डोंगराळ भागात देखील मिळणाऱ्या कमी रेंजवर त्याने मात केली आहे.
तो एअर फायबर बहाड्यो तो आम्हा रेंज नाही होती, त्याबद्दल बहाडू पड्यो आम्हू. काही गोठी आम्हू अडचण पडती ते राती दी है, का के सेटे सेटे डोगो सालीत जाऊ पडतो तो रेंज नाही रहती ते फोन कोई नहीं ते ऑनलाइन काम कोई नहीं ते काही जाती ये काम अडचण होती ते त्या काजे आम्हू एअर फायबर बहाडू पड्यो. आज एअर फायबर बहाड्यो तो हमें ऑनलाइन काम होते ते काम भी होता है. आणि कही ते एक बिनी बैंक का काम रहता हो आणि काम ऑनलाइन काम रहता है. चालता फिरता हम जे अडचण होती ते भी थोडी खाजी होती हमें. जहाँ नेटो सुविधा कामी की भी काम रहो काही एखा पोयरा साडा में है शिकायनो का जे काही लागतो तो ऑनलाइन शिकायनो काही एहनो हो ते भी तो तिही बहुत कोई कोई सके हमें. का के दूर दूर देखिए हम डोगो पहाड़ी इलाका में सालित जाना पड़े तहाँ रेंज मिले नहीं रेंज ना मिलती हम आजू बाजू कहीं सेटे सेटे त्याबद्दल हम एअर फायबर लगाडू पड्यो, नहीं ते ओने लगाडता है नो काही नाही पोने.